त्रिफळा चूर्णाचा हा फेस पॅक तुमच्या चेहऱ्यासाठी खूपच उपयुक्त आहे. डाग, धब्बे, झुरिया पूर्ण मुळापासून गायब. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान अशा मस्त डेली वेअरसाठी साड्या घेऊन आलेल्या आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की ह्या साड्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा. आणि मिशोनं तर खरंच खूप कमाल केलेलं आहे, यकीनच होत नाही. ऑनलाईनही अशा साड्या भेटू शकतात आणि तेही मिशोवरती. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि असे छान छान व्हिडिओ पहा. खरंच यकीनच नाही होत की अशा साड्या मिशोवर भेटू शकतात आणि ते मी मागवलेले आहेत, मला खूप आवडलेले आहेत. तुम्हालाही आवडतील, आवडले तर जरूर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा. आणि खूप स्वस्त मस्त अडीचशेपर्यंत ह्या साड्या आहेत आणि खूप छान अशा लुक प्रोफेशनल एकदम छान वाटत आहेत. डेली वेअरसाठी खूप छान साड्या आहेत आणि तुम्ही असेही छोट्या मोठ्या फंक्शनसाठी या साड्या वेअर करू शकता. खूप फॅशनमध्ये या साड्या मिशोवरती आहेत आणि लुकही खूप छान देत आहेत. सुरुवातीला तुम्ही फोटोही पाहिले आहेत आणि लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर चेक करा. आपल्या बजेटमध्ये बसणाऱ्या एकदम कपडा छान आणि मस्त हलक्या फुलक्या या साडीमधून आपण जाडही दिसणार नाही आणि खूप छान मस्त लॉंग ही साडी आहे, दिसायलाही छान आहे आणि ब्लाऊज पीसही यामध्ये आहे. खूप छान मस्त लुकही आहे आणि कलरही याचा खूप छान मस्त आहे. याच्यामध्ये चार पाच कलर उपलब्ध आहेत आणि मस्त वाटत आहेत. आणि मी बघा उलटी तुम्हाला दाखवते, आता नंतर सरळ करूनही तुम्हाला दाखवते. ही साईड खालची आहे, तर एकदम लॉंग साडी आहे, भरपूर निऱ्या वगैरे होणार आहेत आणि मस्त ही लुक दिक दिसणार आहे. मस्त तुम्हाला मी वेअर केल्यावर ही साडी पुढे तुम्हाला वेअर करून ही ब्लाऊज झाल्या झाल्यावर किंवा ब्लॅक ब्लाऊजही याच्यावर जातोय, तर मी तुम्हाला वेअर करून ही तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवेल. आणि बघू शकता याचा हे हा पदू पदर आहे आणि मस्त अशा अंगास अंगाबरोबर चापून चुपून बसणारी ही साडी तुम्हाला आवडली तर नक्की तुम्हाला आवडेलच, मला तर आवडलेलीच आहे, मस्त आहे. बघू शकता तुम्हाला आवडली का आत्ताच मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि असेच छान छान व्हिडिओ माझ्या खूप चॅनलवरती कलेक्शनचे आहेत, ते तुम्ही जरूर माझ्या चॅनलवरती एक विजिट करा. आणि आता ही बघा दुसरी साडी आहे, याच्यामध्येही चार पाच कलर चार कलर उपलब्ध आहेत आणि अडीचशे दोनशे अडीचशेपर्यंत काय येणार आहे. खूप छान मस्त लुक देणारी साडी जर तुम्हाला हवी असेल तर अजून काय पाहिजे. आणि डेली वेअर जर करत असाल तुम्ही साड्या तर ह्या साड्या खूप छान आहेत, नरम आहेत, गरमही याच्यातून होत नाही आणि या साड्या आपण डेली दिवसभर वेअर करू शकतो आणि कलरही एकदम छान आहे. मी ब्लॅक घेतलेला आहे, ब्ल्यू साडी तर खूप याच्यामध्ये छान दिसते. नेक्स्ट टाईम बघू ही खराब झाल्यावर मग अजून मी ब्ल्यू ही मागवणार आहे. याच्यामध्येही ब्लाऊज पीस आहे किंवा याच्या याच्यावरती व्हाईट ब्लाऊज पीस जातोय, शिवण्याचीही गरज नाही. माझ्याकडेही व्हाईट ब्लाऊज होता आणि तो मी वेअर करणार आहे. आणि तुम्हाला जेव्हा साडी वेअर करेल तेव्हा मी तुम्हाला तोही व्हिडिओ शेअर करेल. आणि खूप छान नाजूक डिझाईन आहे, मस्त आहे, लॉंग आहे, ब्लाऊज पीसही आहे. बघू शकता ब्लॅक ब्लाऊज ह्याच्यावरही जातोय, व्हाईटही जातोय, कोणताही वेअर करू शकता. आणि व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला मी चेहऱ्यासाठी स्किन केअर फेसपॅक मी तुम्हाला खूप छान दाखवलेला आहे, तोही फेसपॅक तुम्ही यूज करा आणि बघा कसा वाटतो. खूप छान चेहऱ्यासाठी डाग धब्बे आणि तुमचं अगदी वय जास्त असेल चाळीस ते पंचेचाळीस किंवा तीस वय जरी असेल तर दहा वर्ष आत आणणारा तो फेसपॅक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. तो तुम्ही बघा आणि करून नक्की पहा. आणि खरंच खूप ह्या साड्याही छान आहेत, तुम्ही घेऊ शकता, मस्त लुक देत आहेत आणि बघू शकता समोरासमोरच रिझल्ट आहे. तर आता बघा ही तिसरी साडी आहे, ही ही साडी एकदम मस्त आहे, खूप छान रेड कलर आणि ब्लॅक कलरमध्ये आहे. याच्यावर रेडही ब्लाऊज जातोय आणि ब्लॅकही ब्लाऊज जातोय. तर दोन्हीतला कोणताही तुमच्याकडे उपलब्ध जरी असेल तरी तो तुम्ही घालू शकताय. आणि ब्लाऊज तर आपल्याकडे अगोदरचे शिवलेले असतातच, याच्यावरती ब्लाऊजही घेण्याची गरज नाही आणि मस्त आहे. ह्याच्यावर ब्लाऊजच नाही आहे, फक्त साडीच आहे. पण साडी एकदम मस्त लुक देते आणि खूप छान एकदम अट्रॅक्टिव्ह लुक देणारी ही साडी तुम्हाला हवी असेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करा. आणि माझ्या असेच व्हिडिओ छान छान पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा, कारण बेल आयकन प्रेस केली की तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन दिसते. तर बघू शकता खूप नाजूक आणि मस्त ही साडी आहे, लुक एकदम आपल्याला छान देते आणि मला तर खूप आवडलेले आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि बघू शकता खूप मस्त वाटते, लॉंग ही साडी आहे आणि बघू समोरच रिझल्ट आहे लाईव्ह एकदम. तुम्हाला काय असं पाटी वगैरे मी सांगत नाही आहे आणि जरूर घ्या तुम्ही ह्या साड्या.
हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेनं आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी त्रिफळा चूर्ण चूर्ण फेसपॅकचा कसा बनवायचा आणि त्यांनी आपल्याला कोणता फरक पडतो ते या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. हा फेसपॅक पूर्ण आयुर्वेदिक असून तुम्हाला तुमच्या स्किनला नॅचरल व्हाईट काळे डाग मुळापासून घालवणारा हा तुमच्या स्किनमधील सर्व डस्ट बाहेर काढण्यास मदत करतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हीही तुमच्यासोबत हा व्हिडिओ फेसपॅक यूज करून बघा. तर मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला कसा फरक पडतोय ते. तर चला तर वेळ न घालवता बघूयात कसा फेसपॅक मी बनवते आणि किती माझ्या चेहऱ्यावर ग्लो येतोय ते. छोटंसं एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक त्रिफळा चूर्णचा स्पून मी एक घातलेला आहे, थोडीशी नॉर्मल हळद घातलेली आहे अर्धा स्पून आणि थोडंसं ग्लिस ग्लिसरीन घातलेलं आहे, एक स्पून अलोवेरा जेल घातलेला आहे आणि थोडंसं नॉर्मल दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध घेतलेलं आहे मी. आणि छान असं सर्व हे आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मस्त असा छान असा हलवून हलवून छान असा घ्यायचा आहे पॅक. सर्व पॅक मग मस्त गाठी वगैरे फोडून घ्यायच्या आहेत, छान असा हलवून घ्यायचा आहे, जरा पण त्याच्यामध्ये हे गाठी राहिल्या नाही पाहिजेत. छान असा हलवून घ्यायचा आहे. छान दूध कच्चं घ्यायचं, चेहऱ्यावर निखार आणि खूप असं व्हाईटनिंग क्रीम आहे ही चेहऱ्याची, पण तुम्ही डेली यूज करायला हवी. छान असा हलवून घेत आहे मी, मस्त असा छान हलवून घेतला ना खूप छान हा पॅक आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं चेहऱ्यावरती ठेवायचा आहे. छान असा बघा हलवून घेतलेला आहे, सर्व मिक्स केलेला आहे आणि बघू शकता छान असा आपल्याला पॅक तयार झालेला आहे. चला तर आता आपण चेहऱ्यावरती लावून घेऊयात. आपल्या स्किनला हे नॅचरल व्हाईट बनवते, काळे डाग मुळापासून घालवतं. हा तुमच्या स्किनमधील डट सर्व घाण बाहेर काढण्यास मदत करते आणि आपल्या चेहऱ्यावरील सर्व पिंपल्स वगैरे काळे डाग असतील ना ते मुळापासून नष्ट करण्यास मदत करते. आणि जर आपली ड्राय स्किन, डॅमेज स्किन असेल तर ही सॉफ्ट, नरम, चमकदार चमकदार स्किन बनवते. पण याचा उपयोग आपल्याला नियमितपणे करायला हवे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा याचा रात्री झोपताना किंवा सकाळी कधीही आपल्याला टाइम भेटेल तेव्हा याचा पॅक बनवून आपल्याला स्किनवर लावायला हवा. तर याचा आपल्याला खूपच छान स्किनवर काचेसारखा ग्लो आणि वयही कमी दिसण्यास मदत करेल. तर चला आज आज बघूयात किती माझ्या स्किनवर किती ग्लो येतोय ते. छान असा सर्व बाजूनी मी छान सर्व चेहऱ्याला लावून घेतलेला आहे पॅक आणि आता मी वीस ते पंचवीस मिनिटं ठेवणार आहे. काहीही आपल्याला मसाज करायचं नाही, काही नाही, फक्त पॅक जसं आपण फेशियलचा पॅक लावतो तसा आपल्याला हा लावायचा आहे. मुलतानी मिट्टीचा पण लावताना तसाच हा पॅक आपल्याला यूज करायचा आहे. वीस ते पंचवीस मिनिटं चेहऱ्यावरती ठेवायचा आहे फक्त लावून, काहीही घासायचं नाही, काही नाही, फक्त सर्व बाजूनी आपल्याला लावता छान असं लावलं पाहिजे. छान मस्त असं लावून घेतलेलं आहे आणि मस्त आता मी वीस ते पंचवीस मिनिटं चेहऱ्यावरती ठेवणार आहे. मस्त सर्वीकडे कुठेही राहिली नाही पाहिजे अशी आपण छान असं लावून पसरवून घ्यायचं आहे सर्वीकडे. आणि बघू शकता डोळ्यावरती वगैरे आपल्या खूप असे बाहेर उन्हाचे वगैरे काळे डाग उन्हामुळे पडलेले असतात. छान असं मस्त कपाळावरती सर्व बाजूनी केसांच्या भोवतानी छान असं लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला छान मस्त वीस ते पंचवीस मिनटं बघा सुकून द्यायचं आहे. जरा पण कुठं राहिलं नाही पाहिजे. छान असं लावून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं लावून झालेलं आहे माझं आता. चला तर आता वीस ते पंचवीस मिनटं सुकवून घेऊयात. फॅन खाली वगैरे हे सुकवायचं नाही आहे आपल्याला. छान असं बघा आता सुकत आलेलं आहे. जरासं राहिलेलं ते मी हातालाही लावलेलं आहे. छान असं आता बघा सुकवून घेऊयात. चला तर बघू शकता छान असं खूपच बघू शकता तरी मी गडबडीत पाच ते दहा दहा मिनिटच मी ठेवलेला तरी एवढा ग्लो आलेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय जरूर सांगा मला. आणि बघू शकता छान मस्त हा याचा उपयोग तुम्ही जरूर करा. आयुर्वेदिक असून कोणताही साईड इफेक्ट्स नाही. आणि बघू शकता छान असं मस्त ही असा बनलेला आहे. तर चला तर मी व्हिडिओला इथंच करत आहे इन. आणि पुढच्या व्हिडिओ छान छान असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि बघू शकता खूप छान माझ्या चेहऱ्यावरती ग्लो आलेला आहे. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. बघू शकता सॉफ्ट छान स्किन आणि तुम्हाला कसं वाटतं जरूर सांगा.